कामठी कन्हान कमसरी बाजार रस्त्यावर भरधाव ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवार सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास घडली. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव अद्याप कळले नाही. पोलिसांनी अपघात कारणीभूत ठरणाऱ्या ट्रकला जप्त केले असून फरार ट्रक चालकाचा शोध घेत आहे. या प्रकरणी नवीन कामठी पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे. मृतक पावणे पाचच्या सुमारास दुचाकी ऍक्टिवाने कन्हान कामठी रोडने जात होता. कमसरी बाजार परिसरात रोड क्रॉस करता वेळेस भरधाव ट्रकने त्याच्या दुचाकीला धडक दिली. त्यात मृतक ट्रकच्या मागच्या चाकामध्ये आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरणीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवले आहे. घटनेनंतर घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी वाहतूक पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न निर्माण केले. मृतकाच्या चेहऱ्यावर गंभीर दुखापत असल्यामुळे ओळख पटली नाही. मृतक पस्तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील आहे, तर पुढील तपास पोलीस करत आहेत.